शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे येथे वेताळबाबा महाराज उत्सव भंडाऱ्याच्या निमित्ताने भारुडाचार्य हरिभक्त परायण नवनाथ महाराज खळेगावकर यांचा रंगीत संगीत भारुडाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यामध्ये आध्यात्मिकतेचा कस धरत डिजिटल दुनिया विसरून पांढरी वस्ती येथील ग्रामस्थांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. तळेगाव ढमढेरे पांढरी वस्ती येथील वेताळबाबा महाराज उत्सव भंडाऱ्याच्या निमित्ताने भजनी भारुडाचं नियोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र म्हणजे संतांची पवित्र पावनभूमी. इथं आळंदीचे ज्ञानोबा, देहूचे तुकोबा तर पैठणचे एकनाथ. ज्ञानेश्वर माऊलींचं नाव घेतलं की ज्ञानेश्वरी डोळ्यांसमोर येते. तुकोबांचं स्मरण झालं की गाथा पुढे उभी राहते, तर नाथांची आठवण काढली की त्यांची भारुडं समोर येतात. नाथ म्हटलं की भारुड आणि भारुड म्हटलं की नाथ या जणू काही एकाच नाण्याच्या दोन बाजू आणि ते समीकरण त्या काळात ठरलेलं होतं. हरिभक्त परायण एकनाथ महाराजांचे आयुष्यभर समाजातील अनिष्ट रूढी परंपरांबाबत केलेलं विडंबन भारुडाच्या माध्यमातून मांडणी करत समाजापुढे सादर केलं. पण आता ही लोप पावत चाललेली भारुड कला या ग्रामीण भागातील युवा भारुडाचार्य हरिभक्त परायण नवनाथ महाराज खळेगावकर यांनी जोपासली आहेत. नव्या ढंगात नव्या रंगात सामाजिक प्रश्नांवर भाष्य करत या प्रश्नांची जाणीव समाजापुढे आणली आहे. म्हणून महाराष्ट्रात युवा भारुडाचार्य म्हणून त्यांची ख्याती आहे. सांस्कृतिक वारसा लाभलेल्या वयाच्या 15व्या वर्षाच्या पासून गुरुच्या मार्गदर्शनाखाली भारूड सादरीकरण करत सामाजिक जनजागृती करणारे विषय आपल्या भारुडाच्या माध्यमातून गावोगावी मिळेल ती संधी म्हणून आपली कला सादर करत आज संपूर्ण राज्यभर आपलं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करत आहे. खळेगावकर महाराज यांनी समाजातील वेगवेगळ्या विषयावर अनेक प्रयोग केले. प्राथमिक शिक्षण पूर्ण करत लहानपणापासूनच सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेण्याची आवड, यात सूत्रसंचालन, नृत्य, भाषण करणं अग्रभागी राहत सांस्कृतिक कार्यक्रमातून संत एकनाथांचे बुरगुंडा भारुड यांचं सादरीकरण केलं आणि या कलाच्या माध्यमातून त्यांच्या जीवनाला कलाटणी मिळाली. या बुरगुंडा भारुडामुळे त्यांना एक नव्यानं समाजामध्ये ओळख तयार झाली. महाराष्ट्रभर समाज प्रबोधनाच्या माध्यमातून वाडी, वस्ती, शहर ते पंचतारांकित हॉटेलमध्ये सुद्धा त्यांनी बुरगुंडा भारुडाचं सादरीकरण केलं. या भारुडातून वेगवेगळ्या विषयाला स्पर्श केला. स्त्री भ्रूण हत्येसारखा नाजूक विषय हळूवार समाजासमोर मांडला. हरिभक्त परायण नवनाथ महाराज यांचा जन्म गावराईमधील, त्यातून गावराई तालुका आपल्या देशात मागासलेला म्हणून ओळखला जातो आणि या जिल्ह्यांमध्ये शेतकरी आत्महत्या जास्त असल्यामुळे आणि दुष्काळाची दाहकता पाहून नवनाथ महाराज यांनी बुरगुंडा भारुडाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं प्रबोधन करायचं ठरवलं. शेतकरी संकटात आहे, या शेतकऱ्यांचं मनोबल वाढवणं नितांत गरजेचं आहे म्हणून बुरगुंडा भारुडातून प्रबोधन करायला सुरुवात केली. तसंच आजचा तरुण व्यसनाधीनतेच्या आहारी जात आहे, हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. तरुण बलशाली तर देश बलशाली या उक्तीप्रमाणे भारुडातून तरुणांना ऊर्जा देण्याचं काम नवनाथ महाराज करत आहेत. पाणी अडवलं पाहिजे आणि पाणी जिरवलं पाहिजे, झाडं लावलं पाहिजेत, झाडे जगवली पाहिजेत, मुलगी वाचली पाहिजे, मुलगी शिकली पाहिजे.
एड्स आणि कोरोना जनजागृती यासारखे असंख्य विषय बुरगुंडा भारुडातून मांडले. लोककलेचा अभ्यास करून लोककलेची सेवा करायची आहे. समाजातील वास्तव विषय घेऊन भारुडातून त्याची उकल करायची आहे आणि समाज प्रबोधनाची ज्योत अखंड तेवत ठेवायची आहे. तसंच कला कट्ट्याच्या माध्यमातून गवळणी, भारूड, वासुदेव ही लुप्त होत चाललेली कला तरुणांमध्ये रुजवायची आहे. यासाठी शाळा, कॉलेज इथं भारुडाचे कार्यक्रम करणार असल्याचा मानस नवनाथ महाराज यांनी व्यक्त केलाय. मागासलेल्या जिल्ह्यातील भारुडाचार्य हरिभक्त परायण नवनाथ महाराज खळेगावकर यांनी सामाजिक प्रश्नांना हात घालत भारुडे सादर करत असून ही चळवळ अधिक गतिमान करण्यासाठी भारुडाचार्य हरिभक्त परायण नवनाथ महाराज खळेगावकर गावोगाव, वस्ती, शहरभर फिरत आहेत. शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरेमधील पांढरी वस्ती येथे नवनाथ महाराज यांनी भारुडाचं सादरीकरण केलं. यावेळी तळेगाव ढमढेरे पांढरी वस्ती परिसरातील ग्रामस्थ, महिला, भगिनी, विविध क्षेत्रातील मान्यवर अधिकारी, पदाधिकारी यावेळी बहुसंख्येने उपस्थित होते. तसेच भारुडाचार्य हरिभक्त परायण नवनाथ महाराज खळेगावकर यांच्या समवेत हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज चाळक आळंदी, मृदुंगचार्य हरिभक्त परायण कृष्णा महाराज यांनी साथ दिली. यामध्ये वेताळबाबा महाराज उत्सव कमिटी पांढरी वस्ती तळेगाव ढमढेरे येथील युवा कार्यकर्ते यांचे योगदान वाखाणण्याजोगा राहिलंय. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन युवा कार्यकर्ते यांनी खांद्यावर घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या उत्साहात साजरा केलाय.
रामकृष्ण हरी. माझं नाव नवनाथ महाराज खळेगावकर. मी आज मौजे तळेगाव पांढरी वस्ती या ठिकाणी भारुडाचा कार्यक्रम केला. वेताळबाबा व भैरवनाथ महाराज यांच्या या भंडाऱ्यानिमित्त माझा भारुडाचा कार्यक्रम ठेवला. मी या ठिकाणी मला आज कार्यक्रम करून खूप छान वाटलं आहे आणि ज्यांच्यामुळं मला भारुडाची सेवा भेटली असे आमचे लक्ष्मण महाराज आळंदीकर आणि तसेच संदीप महाराज खरात यांच्या सर्व नेतृत्वाखाली मला हे कार्यक्रम करण्याचा योग आला. रामकृष्ण.
साधारण किती वर्षापासून तुम्ही हा भारुडाचा कार्यक्रम करताय?
मी 2 ते 3 वर्षापासून भारुडाचे कार्यक्रम करत आहे आणि आतापर्यंत मी 300 की 400 एवढ्या वेळेस म्हणजे भारुडाचा कार्यक्रम माझा झाला असेल.
साधारण ही प्रेरणा तुम्हाला वयाच्या किती वर्षापासून मिळाली?
ही प्रेरणा मला वयाच्या 16व्या किंवा 17व्या वर्षापासून मी करीत आहे.
ह्या बाबतीमध्ये तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं झालं?
माझे गुरुवर्य असे आमचे शृंगऋषी गडाचे महंत श्री सुरेशानंदजी महाराज शास्त्री यांनी मला ह्या भारुडाचा अभ्यास दिला आहे आणि आज माझं नाव फक्त त्यांच्यामुळे झालं आहे आणि मी त्यांच्याकडे एक वर्ष होतो. त्यांनी मला हा अभ्यास, हे भारुडाचं शिक्षण दिलं आहे.